नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले Sarkari naukri page YouTube चॅनलवरती. आपणास आणखी एक सरकारी नोकरीची संधी आलेली आहे. मिनिस्ट्री ऑफ रेल्वेमध्ये आपणास पुन्हा एक भरती पाहावयास मिळणार आहे. याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट जरूर करा. तर पाहूया, भारतीय रेल्वेमध्ये भरती आलेली आहे. जाहिरात क्रमांक आपण पाहू शकता. टोटल व्हॅकन्सी एक हजार छत्तीस आहेत. पदाचे नाव पदुच्चर शिक्षक one eighty seven vacancy, scientific supervisor तीन, प्रशिक्षित पदवीधर शिक्षक तीनशे अडतीस, chief law assistant fifty four, public prosecutor we वीस twenty, physical training instructor English medium अठरा, सायंटिफिक असिस्टंट ट्रेनिंग दोन जागा. याचप्रमाणे ज्युनियर ट्रान्सलेटर हिंदी एकशे तीस जागा, सिनियर पब्लिसिटी इन्स्पेक्टर तीन जागा, staff welfare inspector fifty nine जागा, लायब्ररियन दहा जागा, संगीत शिक्षक तीन जागा, विविध विषयाचे प्राथमिक रेल्वे शिक्षक वन एटी एट जागा, सहाय्यक शिक्षिका दोन जागा, महिलांसाठी लॅब असिस्टंट सात जागा, लॅब असिस्टंट ग्रेड थ्री बारा जागा, अशा टोटल एक हजार छत्तीस जागांसाठी व्हॅकन्सी आलेली आहे. शैक्षणिक पात्रता पाहता अलग वेगवेगळ्या पदांसाठी वेगवेगळी शैक्षणिक पात्रता आहे. स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता व आपण याची माहिती घेऊ शकता. या जाहिरातीची पी डी एफ आपणास टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. वयाची अट ही एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रत्येक वेगवेगळ्या पदासाठी वेगळी आहे. यामध्ये एस सी एस टी पाच वर्षे सूट व ओ बी सीसाठी तीन वर्षे सूट दिलेली आहे. एक, तीन, सहा, बारा, तेरा, चौदा व पंधरा या पदासाठी अठरा ते अठ्ठेचाळीस वय असणे गरजेचे आहे. पद क्रमांक दोन व सात अठरा ते अडतीस, पद क्रमांक चार अठरा ते त्रेचाळीस, पद क्रमांक पाच अठरा ते पस्तीस, पद क्रमांक आठ, नऊ, दहासाठी दहा ते अठरा ते छत्तीस वय असणे गरजेचे आहे. पद क्रमांक अकरा ते सोळासाठी अठरा ते तेहतीस वयाची अट आहे. नोकरी ठिकाण विद्यार्थी मित्रांनो पूर्ण भारतामध्ये राहणार आहे. फी पाहता general, O B C, E W एससाठी पाचशे रुपये व S C, S T, ex-man, transgender व ई बी सी व महिला यांच्यासाठी अडीचशे रुपये फी ठेवण्यात आलेली आहे. ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे.
अर्जाची शेवटची तारीख ही सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत आहे. तरी आपणास विनंती आहे की आपण हा फॉर्म लवकरात लवकर भरून घ्यावा व विद्यार्थ्यांनी याचा फायदा घ्यावा. ही पी डी एफ आपणास टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल, तर टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.